मागीर मागीर कितें जालें अठ्ठावीस तारखेच्या दिसा कितें जालें?
अठ्ठावीस तारखेक अठ्ठावीस तारखेक आमी आमी रावलेले, आमी गॅरेजीन बसलेले आनी आमी फुटेज चॅक करताले आमची गॅरेज. ते तेजो फुटेज ते भुरगे आहले पळय, कोणी गाडी बीन फोडल्या पळय, ते पुलीस भोंवताले म्हणून आमी रावलेले बसलेले थंयसर गॅरेजी कडेन बसले आमी आनी पळयताले ते भुरगे येता काय बीन ना म्हणून. थंय रावलेले. मागीर थंयच्यान आमी मागीर हय ते येवंक ना. एक दोन वरां बसले आमी गॅरेजीन, ते येवंक ना कोणूच. मागीर रावंडाक आमी भायर सरले, मेळटा काय वाटेक. पी एन म्हणजे साहेबान आमकां सांगलें, तुमकां बीन जर मेळटात दिसतात बीन जाल्यार तुमी आमकां इन्फॉर्म करा म्हणून.
म्हणजे जेणे गाडी फोडल्या पळय ते भुरगे.
त्या भुरग्याक तुमकां जर मेळटा दिसतात न्हू, आमकां फक्त इन्फॉर्म करा, तुमी कांय करना, इन्फॉर्म करा आमकां सांगा. आमी ओके सर म्हटलें. आनी त्या आमी रावंडाक भायर सरले. म्हणजे ते भुरगे दिसता वाटेक बिटेक तेंच्यांनी सडयान बीन गाडयो चलयल्यो.
म्हणजे ओके, सो त्या टायमार तुमी कितले जाण भायर सरले?
आमी हांव आनी अहमद भायर सरलो तेन्ना.
ओके,
आनी ते आनी तो मेवणो बीन भायर सरलो, मागीर ते दुसऱ्या सायडीन सरलो. हांव आनी अहमद वांगडा भायर सरलो.
हां, म्हणजे तुमी टोटल चार जाण भायर सरले दोन गाडयो घेवन.
हय, चार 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 जाणां भायर सरले.
चार जाण भायर सरले दोन गाडयो घेवन, जेणे गाडी फोडल्या पळय ताका सोदपा खातीर.
चार भायर हय, सोदपा खातीर. हय, ते सडयान की तेंच्यांनी गाडयो चलयल्यो त्या सत्तावीस तारखेक कितें तरी. सो आमकां ते त्या सायडीन ते त्या सायडीन वयताले आमी, म्हणजे सडयान बी त्या सायडीन मेळटात काय म्हूण पळोवपाक. आनी थंय मागीर हय गेले आमी कोर्टा कडच्यान हय सकयल देंवले, गॅलेक्सीच्यान हय गेले, कुचेले बीन त्या सायडींतल्यान गेले, कर्जा पेट्रोल पंपाच्यान हय येवन कुचेले येयले. कुचेलच्यान येवन रावले चार रस्त्यार मातसो रावले पळोवपाक, पंदरा वीस मिनटां थंयसर रावले आमी. थंयसर रावन मागीर वयर हय बी हय हय हावजींग बोर्डा सायडीन येयले, गणेशपुरी सायडीन येयले. तेन्ना ते आर के तो यो आर के पालेकर ते बीन थंयसर बसलेले. आमी म्हणलें कोण हा पळोवपाक रावले, बेश्टे रावले. हे आहलेले पयलीं कांयच उलोवप ना, हात बीन दिला म्हाका दिला, हेमराक हात दिला, हडकिला आमकां तेंच्यांनी. आनी मागीर हे एकटो काळोखान हो गाडी आहली ट्रक काय ते पांच स जाण आहले भितून, काळोखान आनी कळोंक ना कितले जाण आहले भितून ते.
म्हणजे ते कितले जाण आसले? ओके,
भितून फायनीन काळोखान रावले लिपून ते.
तुमी जेन्ना रावंड मारता मारता जेणे गाडी फोडल्या ताका सोदता सोदता हे तुमकां मेवले थंय.
आनी तेजो मेवणो आहलो पळय, तेजो बाबू आरकेचो आरकेचो मेवणो आहलो पळय, तो आमच्या फाटोफाट भोंवतालो. आमी खंय वयता पळय, आमी गॅलेक्सी सो गेले, गॅलेक्सी कडचो तो आमच्या फाटल्यान फाटल्यान भोंवतालो आपली गाडी घेवन टू ट्वेंटी घेवन. तेन्ना आमी रावन हेमरान ताका विचारला, तूं आमच्या फाटल्यान फाटल्यान कितें करता रे? ना आपणा फुडें काम आहलें म्हणून लागलो. हेमरान ताका विचारला, आपणा फुडें काम आहलें म्हणून लागलो. सो हेमरान सोडून घातलें आसतलें म्हणून सोडून घातलें. आनी हेमरान म्हाका म्हटलां सो गॅरेजी कडेन आयज दिसाक धा ते रावंड मारले म्हणून लागलो हेणी.
आतां तेतून म्हाका एक सांग, जेन्ना तुमी जेणे गाडी फोडल्या पळय ताका सोदपाक जेन्ना गेले तुमी तेन्ना तुमी दोग दोग जाण सेपरेट गेल्ले न्हू, दोन गाडयो घेवन चार जाण सोदताले तेन्ना तुमच्या कडेन कितें हत्यारां आसलीं?
हय हय, ना हत्यार बी आमच्या वर्गान.
तेन्ना तुमच्या कडेन हत्यारां कांयच नासलीं?
हत्यार बीन कांय आमकां हत्यार करून आमकां फक्त सायबान दिसतात फक्त तुमी सांगा म्हूण आमकां फोन मारून.
ओके.
आमकां सायबान नंबर बीन आपलो पर्सनल नंबर बीन दिवन दवरलो सायबान, आमचो आपलो फोन नंबर बीन दिवन दवरलेलो. फक्त दिसता आमकां तुमी कांयच करनाका, फक्त दिसता आमकां सांगा, आमी थंयसर एमर्जन्सी सोमतेच पावतात म्हणून पयलींच सांगलेलें आमकां.
ओके. आनी मागीर सोदता सोदता जेन्ना तुमकां हें मेवलें थंय, आं, मागीर तेजे उपरांत
हय हय. त्या पर्यंत आमी थंय रावले. आमी म्हणटा कोण आहा, म्हणजे काची भायर लिपोन रावले न्हू, पळोवपा रावले. येयले, हात दिलो त्या हॅमराक हात दिलो. आमी भायर सरता तेन्ना हॅमराक धरलो वटेन कॉलराक काड हेणी आरकेन आर के भालेकरान कॉलराक धरलो, तो डायरेक्ट जमनीर मारलो.
कोणें
जमनीर मारना फुडें हांव सोमतो गाडी स्टँडाक लायली, हांव सोमतो देंवलो पळय, देंवता सोमतो फाटल्यान मंथन मंथन तो खाडवो तो भुरगो डायरेक्ट येयलो, म्हाका घालून म्हाका म्हाका जमनीर मारलो. कळ्ळें? मारता सोमतें आमचेर रोडांनी एटॅक केले. मागीर आमकां फुडले हय हय रोडान एटॅक केलो. हेवटेन हांव आहा, ते हॅमर आहा, हॅमरा ओडीत तेंचेर हांव काळोखान आयलो भितून. आनी आरकेन हो गोंयाक धरला आनी दोग जाणांनी हो हेका धरला, शोल्डराक हात घालून धरल्यात. आनी मागीर आरकेन हो धरला आनी हॅमराचेर मारीत रावलो. हांव तांकां म्हणटा नाका रे मारूं नाका. हॅमर तांकां सांगता, आरे तुमकां दाखयता आपलें कांय मिस्टेक ना. हॅमरान तेच्या पांयां पडले, नाका आपणाक सोडा, आपली बायल प्रेगनेंट आहा, आपणाक भुरगो जावपाचो आहा, सात म्हयने आपली बायल प्रेगनेंट आहा, आपणाक सोडा. तुज्या पांया पडटा, आपूण खेतून तुमकां कांयच म्हणूंक ना, आपूण तुमकां कांयच म्हणूंक, तुज्या भावान वयल्या गाळी बी घातल्या सांगतालो हॅमर ताका, तुमी कशें सोडिना ताका मारून. आनी हांव आडो आयलो तेन्ना म्हाजे रोडां तकलेर मारले फाटल्यान फुडल्यान म्हाका मारूंक लागले तिगूय जाण मेळोन, तीग जाण मेळोन. हय, आर के, तो मंथन आनी तो खाडवोसो भुरगो.
कोण कोण आतां?
घट धरलो आनी धप धप करून रोडां मारले. रोडां मारले पळय फाटल्यान तेन्ना आमी अनकॉन्शियस जाले दोगूय, अनकॉन्शियस जाले तेन्ना कळ्ळें कितें मागीर मारीत सुटले तोंडार, नकल बिकल तोंडाक बिणाक मारून तोंड बीन सगळें फोडलें, नाका बिका सगळें हेवटेन रोडां बिडां घालून छातयेर खोटे बिटी मारून तेका तो तो लोळयला आनी खोटे बिटी छातयेर पोटार बिटार खोटे घातले हेज्यो हॅमराचे. आनी पांय दोगांयचे पांय मोडूंक ट्राय केला, ह्यो म्हाजो पांय अजून आहा, ताजो पांय बीन हांवें ट्विस्ट केलो, पांय मोडून उडय रे, जितो मारून उडय रे तेंकां. आपल्या भावाक बाबूक हें केला, तो काडवोसो भुरगो म्हणटा आमच्या भावाक तुमी बाबूक हें केल्यार तांकां जिते मारून उडयात रे, जिते मारून उडयात रे, हेंकां दोगांकूय जिते मारून उडयात. हय बोब मारताले आनी कांयच म्हणून फक्त जिते मारपाक तेंचे हें आहलें. आनी रोडार रोड मारतात तेंच्या हातीन सगळ्यांच्या हातीन रोड आहले, रोडां मारून मारून तेंच्यांनी आमची तकल्यो फोडल्यो.
म्हणजे ऑलरेडी रोड तेंच्या कडेन ऑलरेडी आसले.
तेंच्या रोड ऑलरेडी जाल्ले, तेंचो फूल प्लॅन आहलो दिसता रे. कित्याक सांगता, मेवणो आमच्या फाटल्यान भोंवतालो न्हू, तेका विचारलो सायबा कित्याक तूं भोंवता, तो मेवणो फाटोफाट गॅरेजीक धा फावटी दिसाक तेणी रावंड मारल्या खंय, ते धा फावटी गॅरेजी
हो सगळो आतां इन्सिडंट खंय गणेशपुरी जालो?
मागीर
गणेशपुरी टाकये कडेन.
मागीर
मागीर मारता मारता मागीर मागीर रोड मारले, मागीर हांव हो पडलेलो सायडीन. हेमर थंयसर मारलो, हॅमर हॅमर दोन खंयचो जालो पळय तेन्ना कोण मन तो बोव मारलो, मेलो रे मेलो रे मेलो रे.
हेमंत मेलो म्हणून तेंच्यांनी बोव मारले. मंथनान मेलो मेलो म्हणून बोव मारले पळय तेन्ना तो हे जाले. तेन्ना परत पयलो पळय जाल्यार हेमंत स्वास घेतलो पळय तेन्ना परत आनीक तेजेर हें मारलें, खोटे बिट्यो रोडां मारले आनीक स्वास घेतलो म्हणून. पळय जाल्यार हांव उठलो मागीर म्हाका हाडून ओडून सगल्यांनी मेळोन ओडीत हाडलो. हेमंता परत थंयसर म्हाका मारलो. कळ्ळें मागीर हांव हें जालो अनकॉन्शियस पळय तेन्ना मागीर तेंच्यांनी गेले गेले पळय तेन्ना हांव मातसो हे येयलो जाग्यार. तेन्ना हय, आनी हांवें स्टार्टिंगूच फोन काडलेलो न्हू फोन मारपाक, म्हाजो फोन तेंच्यांनी उडयल्लो.
शुद्धीर येयलो.
तो फोन हांवें सोदपाक ट्राय केलो, फोन मेळ्ळो म्हाका. फोन मेळ्ळो तेन्ना हांवें म्हाज्या फ्रेंडाक फोन मारलो, फिरोजाक.
कोणाक?
फिरोज म्हाज्या फ्रेंडाक फोन मारलो, हय टाके रे तेन्ना ते परत येयले. हांव फोनार उलयतालो परत येयले. परत येयले पळय तेन्ना मरे तेन्ना बाबू फाल्यां गाडयेरूच आहा. मंथन परत धांवून येयलो धांवून येयलो हांव उठला तो पयलो परत म्हाज्या छातयेर धांवून येवन परत पोटार दोन उडक्यो घातल्यो डायरेक्ट दोनदा उडक्यो घातल्यो गप गप करून परत धांव हें जालो. तेन्ना मागीर तेंच्यांनी ती गाडी येता ते पयलें पळय, गाडी येता ते पळोवन ते धांवले.